रसिक हो नमस्कार. आज आपल्यासाठी एक ललित लेखाचं वाचन करतो, सादरीकरण करतो. आपल्याला अनेकदा आपल्या रोजच्या रुटीनमध्ये इतरांशी वागताना, बोलताना काही गोष्टी विनाकारण असं वाटत असतं, अरे हे तर अगदी सोपं आहे, आपण सहज करू शकतो. पण प्रत्यक्षात जे करायची वेळ येते, ॲक्ट होण्याची वेळ येते, तेव्हा मात्र मनाला आपल्या जाणवत असतं, अरे च्छा, हे वाटतं तितकं सोपं नाही, दिसतं तसं सोपं नाही, त्यालाच जमतं पण आपल्याला जमणं सोपं नाही. अशा वर्तुळामध्ये आपण सापडतो. तर अशा गोष्टी कोणत्या आहेत ते मी आजच्या या लेखामध्ये आपल्यासमोर सादर करतो आहे. या लेखाचं शीर्षक आहे, हे वाटते तितके सोपे नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की त्या न केल्यावर चालण्यासारखे असते, पण केवळ सवय आहे म्हणून आपण या गोष्टी करतही असतो. फक्त कोणी समजावून सांगणारं भेटलं तर मग मात्र आपल्याला पटतं आणि आपण त्या गोष्टी करायच्या की नाही यावर विचार करायला लागतो आणि काही गोष्टी करतो, काही गोष्टी सोडून देतो. पण हे असं गोष्टी सोडून देणंही सोपं नसतं आणि गोष्टी शिकणं आणि आपल्या आचरणात आणणं हेही तितकं सोपं नसतं, अशी ही गंमत आहे. शॉर्टकट म्हणा किंवा चटकन करण्यासारखे आहे असे काही करताना आपल्याला वाटत नाही, उलट त्यात गोडी वाटते, मन त्यात रमून जातं. अशावेळी एखादी व्यक्ती हेच काम शॉर्टकट न करता व्यवस्थितपणे पूर्णपणे पूर्ण करते, त्यावेळी लोकांना त्याचंच काम आवडतं आणि आपण जे शॉर्टकटनी करण्याचा प्रयत्न केलेला असतो, साधण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्यातून आपल्या या अर्धवटपणावरच लोकं रागवतात. त्यांना पा हे आवडत नसतं की हे काय शॉर्टकट करायची काय जरूरत होती, नीट व्यवस्थित करायचं. पण असं होत नाही मित्रांनो. लोकांचा स्वतःवर अफाट विश्वास असतो आणि त्या भरापोटी ते शॉर्टकट अवलंबत असतात. म्हणूनच शॉर्टकट ही पद्धत किंवा शॉर्टकटनी कामं करणं हे योग्य नसतं. पण बऱ्याच वेळेला आपण आपल्याला हा प्रश्न विचारायचं विसरून जातो आणि मग शॉर्टकट आपल्याला कधीकधी अंगलट येतात. मित्रांनो, कार्यालयीन कामाच्या वेळी आपल्या आजूबाजूला इतक्या वेगळ्या वेगळ्या स्वभावाची माणसं असतात की या सगळ्या माणसाकडून काम करून घेणं हे खरंच कौशल्याचं असतं. अशा कुशल व्यक्ती खरोखरच खूप काही मॅनेज करतात, म्हणूनच ते मॅनेजर असतात. हेही आपण मान्य करायला शिकलं पाहिजे. पण आपण पाहतो की साहेब हे दोन प्रकारचे असतात. त्यांना आणखी त्यांना त्यांच्या मोठ्या साहेबांनी जेव्हा विचारतात काय झालं कामाचं, कुठपर्यंत आलं, की यांचं उत्तर तयार असतं, सांगून पाहतो साहेब, लगेच होईल सर. आणि दुसरा बंदा पुन्हा दुसरे साहेब काय असतात, पाहून सांगतो कुठपर्यंत आलं आहे, झालंच असेल सर, मी पाहून सांगतो. म्हणजे सांगून पाहतो आणि पाहून सांगतो या दोन सूत्रावर यशस्वी मॅनेजर असलेले लोक आपण नेहमी पाहतो. दोन्ही मेथड अगदी सरळ आहेत बघा.
अवघड आहेत का? मुळीच नाही. सरळ आहेत का? तेही मुळीच नाही. कारण यात सांग कामे आणि काम सांगे अशा दोन प्रकारच्या व्यक्तीचा समावेश होतो. हे खरोखरच तुम्हाला गमतीचं वाटेल. आणि मग अशा लोकांकडून काम करून घेणे हे वाटतं तितकं सोपं नसतं. प्रत्येक ठिकाणी स्वतःचा फायदा करून घेणारे काही मंडळी अतिशय दक्ष असतात. पाहणाऱ्याला असं वाटतं की बापरे, हे लोकं नसतं तर काहीच झालं नसतं गड्या. पण ही मंडळी नेमकी काय करत असतात याचं उत्तरही सोपं आहे. गरीब स्वभावाच्या सहकारी मित्राच्या गळ्यात काम अडकून हे साहेबांच्या पुढे पुढे करण्याच्या कामात स्वतः सतत बिझी असतात. यांचा फायदा एवढाच असतो की साहेबांच्या नजरेत लाईमलाईटमध्ये मला कसं राहता येईल, काम तर गरीब माणसं करणारच, याला काम करायची गरज नसते. पण साहेबांना मात्र कोण कामाचा आहे, कोण खऱ्या कामाचा आहे आणि कोण मिस्टर चमको आहे हे मात्र कळत असतं. असं म्हणतात की रागवणं अगदी सोपं असतं. मनासारखे झालं नाही की आपण कोणावरही आपला राग व्यक्त करायचा चान्स शोधत असतो. आता मनासारखे झाले नाही म्हणजे आपल्या अपेक्षा कोणीतरी पूर्ण केलेल्या नसतात, पण हा कोणीतरी आपल्या रागाला बळी पडतो. खरे पाहिलं तर आपण रागावण्याऐवजी त्या माणसाची अडचण आणि समस्या समजून घेतलं तर, कारण त्याच्याकडून ते काम झालं नाही तर काहीतरी अडचण आली असेल त्याला म्हणून तो केलं नसेल, पण त्यानं केलं नाही म्हणून आपण त्याच्यावर राग काढतो, हे कितपत बरोबर आहे असे आपण विचार करायला पाहिजे. आणि मग आप कधीकधी आपल्यावरच अरे उगीचच रागावलो, आपली चूक झाली अशी वेळ म्हणण्याची आपल्यावर येते. पण बहुतेक वेळा असं काही होत नाही आणि काही कारण नसताना आपण संतापतो, रागाच्या भरात वाटेल ते बोलतो, समोरची व्यक्ती दुखावली गेली हेही रागाच्या भरात आपल्याला समजत नाही. म्हणूनच आपण टिंगल करणे, कुणाची थट्टा मस्करी करणे, त्यावर मनमुराद हसणे ही जशी लोकांना आवडणारी गोष्ट असते, पण हीच बाजू जर आपल्यावर उलटली तर कसं होतं? कारण लोकांना तुम्ही टार्गेट करणार, पण लोकांनी तुम्हाला टार्गेट केलं तर कसं होतं? हे टाळणं फार सोपं नाही आहे, अवघड असतं. लोकांनी खिलाडू वृत्ती दाखवली पाहिजे हे ठीक आहे, पण तुमच्यावर कोणी कॉमेंट करतं तेव्हा तुम्ही का बिथरून जाता आणि मग तुमच्यातली खेळकर आणि खिलाडू वृत्ती कुठं गायब होऊन जाते? लोकांना सांगणं सोपं आहे, पण वाट आपल्याला स्वतःला ही खिलाडू वृत्ती मनात बाणवणं वाटतं तितकं सोपं नाही मित्रांनो.
स्वतः आनंदासाठी इतरांना राबवणं अगदी सोपं आहे, कारण कर्ते पुरुष म्हणून आपला मान ठेवला जातो, रुबाब सांभाळला जातो. पण आपण आपले हे मोठेपण बाजूला ठेवून सगळ्यांच्यासोबत सुट्टीचा आनंद घेतो का? विचार करून बघा. वेळ मिळत नाही अशी तक्रार करण्यातच वेळ घालवणारे आपल्या बाजूला खूप असतात. वेळेचा हिशोब मांडला तर खरंच वायफळ गोष्टीतच आपला बहुमोल वेळ वाया जातो हे आपण कबूलही करत नाही. वेळेची जो किंमत करत नाही त्याला वेळ कधीच क्षमा करत नाही. म्हणून वेळेचे नियोजन आणि टाईम मॅनेजमेंट या शब्दांना आजच्या आधुनिक जीवनशैलीमध्ये खूप महत्त्व आहे. हे महत्त्व आपण समजून घेतलं पाहिजे. मी तर म्हणेन वेळ दवडणे सर्वात सोपे आहे, पण वेळ सार्थकी लावण्याचं समाधान मिळवणे हे अशक्य नाही, शक्य आहे, पण ते मिळवणे वाटेल तितके सोपे मुळीच नाही. निश्चय, निग्रह, आत्मविश्वास, कार्यप्रवणता, अचूक निर्णय, निर्णय क्षमता, नियोजन क्षमता, संयोजन आणि संघटन हे एवढे विशेष व्यक्तिमत्वासाठीचे गुण आपल्याला आपल्यातही बाणवता येतात. पण हे सगळं करणं वाटतं तितकं सोपं नाही. आपली प्रतिमा गुणवंत होण्यासाठी हे सद्गुण आपल्या व्यक्तिमत्वात आणणे यातच आपलं खरं हित आहे मित्रांनो. पण स्वतःचं हित साधणंसुद्धा सोपं नसतं, हाच या लेखाचा सार आहे. लेख कसा वाटला आपले अभिप्राय जरूर द्या. मित्रांनाही व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार. स्वर शुभेच्छा, शब्द शुभेच्छा.